Hello guys, good morning. तर मी आत्ताच आवरून आलेली आहे आणि आज आहे पौर्णिमा. सो आता मला देवपूजा करायची आहे आणि देवपूजेसाठी मी फुलं आणायला चालली आहे. सो तुम्हाला मी आमच्या बागेतली फुलं दाखव. तर इथं आहेत सगळी पारिजातकाची फुलं जी मी घेणार आहे आता देवपूजेसाठी. तर इथं खूप सारी गुलाबाची पण झाडं आहेत, पण आता सध्या यांना गुलाब नाही आहेत. ह्या एकालाच आहे आणि ह्याला एक आहे. का नाही आहेत काय माहिती, सगळे आलेली अशी खराब खराब झालेत. आणि हे आहे मिनी गुलाब, म्हणजे ह्याला बटन गुलाब पण म्हणतात. आणि ह्याला पण खूप कमी फुलं आहेत, पण कळ्या बघा खूप जास्त लागलेत कळ्या, हे बघा. आणि हे आहे मोगऱ्याचं झाड, केवढं सुंदर आहे हे फूल. आणि इथं पण मोगऱ्याचंच आहे. हा जरा वेगळ्या टाईपचा मोगरा आहे, ह्याला पण उन्हाळ्यात खूप फुलं लागतात. नाही बघा, हे केवढंच आहे तरी पण ह्याला फुल लागले. आणि हे आहे आमच्या बागेतलं आंब्याचं झाड, ह्याला खूप जास्त आंबे लागलेत. हे बघा खाली आले त्याचे, म्हणजे पानांच्या आड आहेत आंबे सगळे आतमध्ये आतमध्ये. हे बघा कसलं भारी ना, वरून जास्त दिसतच नाही, पानांच्या आड खूप आहेत. पण सुंदर म्हणजे ही फुलं. मला यांचं नाव नाही माहिती आहे ॲक्च्युली काय आहे, पण हे खूप सुंदर वाटत आहेत. तुम्हाला माहीत असेल ना नाव, तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा की हे कशाचं झाड आहे ते, म्हणजे फुलं कशाची आहेत ते. इथं ना अडचणीत जायची भीती वाटते बरं का, पण इथं खूप सुंदर फुल आलं एक. हे बघा केवढं सुंदर आहे. ही सगळी सदाफुलीची फुलं आहेत. हे राधाकृष्णाचं फूल आहे. सकाळी सकाळीच एवढं ऊन झाले आणि हे बघा मी फुलं घेऊन आली आहे. ॲक्च्युली खूप होती फुलं तिथं बरं का, पण मला खूप कंटाळा आला होता वेचायचा, म्हणून मी थोडीशी घेतली. आणि आमच्या घराच्या मागं पण ना चाफ्याचं झाड आहे, त्याला तर खूप खूप जास्त फुलं लागतात. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आहे चाफ्याचं झाड.
केवढी फुलं लागले त्याला. आणि नारळाला पण खूप नारळ लागले. पण मला इकडे याची भीती वाटते बाबा. खूप खूप फुलं लागले त्याला, खूप म्हणजे खूप जास्त. बघू आता आपण घेऊयात. माझ्या जेवढी हाताला येणार आहेत मी तेवढीच तोडणार आहे. आणि त्याच्यानंतर माझी देवपूजा वगैरे सगळं झालं. आणि आज दुपारी लिटरली एवढं जास्त वारं सुटलं होतं ना, म्हणजे सगळी झाडं अशी उलट पुलट झाली होती, एवढं वारं सुटलं होतं. तुम्ही बघा, आवाज येत असेल. कशाची वडी आहे गं श्वेता?
बेसन.
नाही, काहीतरी वेगळी म्हणतात त्याला.
बेसन वडीच म्हणतात, मला तरी माहिती, दुसरं नाव नाही माहिती मला.
बेसन वडी सोडून काहीतरी म्हणतात.
हलवून काहीतरी करतात तसं म्हणतात त्याला.
आणि इथं चालू आहे आमचा छान असा चहा. काय पाहिजे ग तुला? चल चल येते. आणि आज होता आठवडी बाजार. आमच्या मम्मीने काय काय आणले बघा. टोमॅटो, शिमला मिरची, वांगी. वांगी जरा स्वस्त भेटलेली दिसते ना मम्मी? काकडी, भेंडी, अद्रक आणि लिंबू आणि गवारीची शेंग. हे उगाच आणले, घरी पण भिजू घालू शकतो.
आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईब करा.